नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, विधानसभेच्या निकालानंतर जो EVM बाबत आक्षेप सर्वच विरोधी पक्षांकडून नोंदवण्यात आला होता आणि मुख्यतः त्यांचा मुद्दा असा होता की इतकं प्रचंड मतदान जी वाढलं, सांगितलं जातं की सुमारे 70 ते 80 लाख मतदान सायंकाळी 6 नंतर झालेलं आहे आणि 6ला खरं तर निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया बंद होते. फक्त जे त्या मतदान केंद्राच्या आवारात असतील त्यांनाच टोकन वाटप करून मत देण्याचा अधिकार असतो आणि त्याबाबत सर्व विरोधी पक्ष एकत्र येतील आणि एकत्र येऊन सरकारकडे मागणी करतील, निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील. हा लढा EVM विरोधातला किंवा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या म्हणून जो लढा आहे तो पुढे नेतील अशी आशा होती. पण आता एकंदरीत असं चित्र दिसतंय की या लढ्यात देखील PrakashAmbedkar यांना एकटं पाडण्यात आलं आहे. म्हणजे प्रस्थापित राजकीय पक्षांबाबतीत बोलतोय मी की PrakashAmbedkar आता एकटेच हा लढा पुढे घेऊन जातील की काय अशी शंका आहे. याचं कारण आहे की महाराष्ट्र राज्य विधानसभेमध्ये जे विरोधी पक्षाचे आमदार निवडून आले त्यांचा शपथविधी झाला आहे. आता विरोधी पक्षनेता किंवा त्या विरोधी पक्षनेत्याची निवड त्या बाबतीतही चर्चा सुरू आहे. इतकंच नव्हे तर जे सुप्रीम कोर्टाकडे जाणार होते सगळे विरोधी पक्ष त्यांनी देखील ते रद्द करून, होय सुप्रीम कोर्टाच्या बाबतीतला मुद्दा रद्द करून आता हायकोर्टाकडे जाण्यास ठरवलं आहे आणि त्याआधी वकिलाची मदत घेणार आहेत, वकिली सल्ला घेणार आहेत. म्हणजे एकंदरीतच प्रकरण थंड वाटतंय. जरी PriyankaGandhi यांनी EVMचा मुद्दा लोकसभेमध्ये उचलला असला संसदेमध्ये तरी देखील त्यात फारसा जोर आढळलेला नाही. आता Parbhani च्या मुद्द्याबाबत देखील, म्हणजे दोन्ही मुद्द्यावर मी आपणाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. एक Parbhani ला जो अनुचित प्रकार घडला, जी दुर्दैवी घटना घडली आहे त्याचा निषेध तर केला बहुतेकांनी, पण काही लोकांनी उशिरा निषेध केला. त्यानंतर जे काही प्रकार झाले, म्हणजे जे अटकसत्र झालं, कोम्बिंग ऑपरेशन. तर कोम्बिंग ऑपरेशन म्हणजे काय आहे अनेकांना कदाचित माहीत नसेल. कोम्बिंग ऑपरेशन म्हणजे घरोघरी झडती घेतली जाते, जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्यांना अटक केलं जातं. घरोघरी झडती घेऊन, घरोघरी बघा, आणि घरोघरी झडती घेऊन बेकायदा शस्त्र आहेत काय, बेकायदा वस्तू आढळतात काय याचा शोध घेतला जातो आणि त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल केले जातात. तर असं Parbhani त कोम्बिंग ऑपरेशन करण्याची गरज नव्हती असं PrakashAmbedkar यांनी सरकारला सांगितलंय. त्यांनी DevendraFadanvis यांनाही फोन केला आहे त्या बाबतीमध्ये, महानिरीक्षकांनाही Parbhani च्या फोन केला आहे आणि त्यांनी म्हटलंय की तुमच्या दृष्टीने जे गुन्हेगार आहेत पोलिसांच्या दृष्टीने त्यांना तुम्ही अटक करायला हरकत नव्हती.
तो योग्य ते अटक केल्यानंतर कारवाई कायदेशीर करायला हरकत नव्हती, मात्र कोम्बिंग ऑपरेशन करणं हे कदाचित पोलिसांसाठी देखील धोकादायक ठरू शकतं आणि कोम्बिंग ऑपरेशनची गरज नव्हती असं प्रकाश आंबेडकरांनी ठामपणे सुनावलेलं आहे. या बाबतीत तिथल्या आयजींनी सांगितलंय की असं कोम्बिंग ऑपरेशन झालेलं नाही आहे आणि आम्ही रात्रीच घटना घडली तेव्हाच आरोपीला मुख्य अटक केली होती. त्यानंतर जे जाळपोळीचे प्रकार झाले, ज्या दगडफेकीच्या किंवा तोडफोडीच्या घटना झाल्या त्यांनाही घटनास्थळीच अटक करण्यात आलेली आहे आणि कोम्बिंग ऑपरेशन झालेलं नाही. तर हा कोम्बिंग ऑपरेशनचा बाबतचा मुद्दा की इतर ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन होत नाही, मात्र Parbhani ला जी घटना घडली त्या बाबतीमध्येच फक्त वंचितच्या कार्यकर्त्यांच्याच बाबतीत कोम्बिंग ऑपरेशन का झालं असा प्रकाश आंबेडकरांचा सवाल होता. EVMच्या बाबतीमध्ये पूर्णपणे सखोल अभ्यास करणारे प्रकाश आंबेडकरच आहेत. म्हणजे EVMवर आरोप करणं किंवा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, EVMमुळे अन्याय होतो आणि मारकडवाडीचा जो मुद्दा समोर आला होता की तेथे मतदान उत्तमराव जानकर हे खरं तर निवडून आलेत, तरी विशिष्ट मतदारसंघामध्ये मारकडवाडीला त्यांना जास्त लीड मिळायला हवा होता आणि तो मिळाला नाही, म्हणून मारकडवाडीमध्ये पुन्हा मतदान घेण्याचं ठरलं होतं. ते बारगळलं. शासनाने कारवाईचे निर्देश दिल्यानंतर ते मतदान झालं नाही आणि तेव्हा वाटलं होतं की आता सगळे एकत्र येतील आणि हा लढा पुढे नेतील. VanchitBahujanAaghadi चे प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की आम्ही 2004 पासून, होय 2004 पासून हा लढा लढतोय EVM विरोधातला. EVM आणलंय काँग्रेसनीच आणि काँग्रेसनी त्यावेळा EVMचा वापर विरोधकांना पाडण्यासाठी करत होतं. आता भारतीय जनता पार्टी EVMचा वापर जिंकण्यासाठी करत आहे असं त्यांचा स्पष्ट आरोप आहे. त्यांनी सखोल अभ्यास केलेला आहे. विशिष्ट जे 75 लाख सांगितलं आता मतदान, त्या बाबतीतला सखोल अभ्यास केला आहे आणि ते कोणकोणत्या मतदान केंद्रावर जास्तीचं मतदान झालंय सायंकाळी 6 नंतर, सायंकाळी 6 नंतर जे मतदान झालेलं आहे त्याची संपूर्ण माहिती त्यांनी रिटर्निंग ऑफिसर आणि प्रिसाइडिंग ऑफिसर यांच्याकडून मागवलेली आहे. त्यापैकी काहीच त्यांच्या प्रश्नांना उत्तर मिळाली आहेत आणि ती उत्तरं नकारात्मक आहेत. होय, म्हणजे मतदान झालेलं आहे, सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी मतदान प्रक्रिया कायदेशीररित्या बंद होते आणि फक्त जे आवारात आहेत म्हणजे त्या मतदान केंद्राच्या आवाराची गेट लावली जातात आणि जे आवारात आहेत त्यांनाच मतदान करण्याचा अधिकार असतो, त्यांना टोकन वाटलं जातं, होय म्हणजे ती स्लिप वाटली जाते आणि त्याची नोंद असते, किती लोकांना स्लिपा वाटल्या गेल्या आहेत याची नोंद असते आणि स्लिपा वाटलेल्यांपैकी किती लोकांनी मतदान केले याची देखील आकडेवारी उपलब्ध असते. ते रिटर्निंग ऑफिसरचं काम आहे. मात्र प्रकाश आंबेडकरांना असं उत्तर देण्यात आलं की आम्ही ते सगळी माहिती सीलबंद करून पाठवलेली आहे किंवा सीलबंद करून सुरक्षित ठेवली आहे, त्यामुळे ती माहिती आपणास देऊ शकत नाही. खरं तर प्रकाश आंबेडकरांनी कोणी कोणाला मत दिलं ही माहिती मागितलीच नव्हती. त्यांनी फक्त किती मतदान सायंकाळी 6 नंतर केलं गेलं याची पडताळणी करण्याकरता टोकन किती वाटली गेली आणि किती मतदान झाले हीच माहिती मागवली होती. आणि ही माहिती सीलबंद करण्यापूर्वी याच्या नोंदी केल्या जातात, पण त्या नोंदी देण्यास निवडणूक आयोगाकडून नकार मिळालेला आहे. आणि प्रकाश आंबेडकरांनी पुन्हा एकदा सर्व विरोधी पक्षांना आवाहन केलं आहे की आपण सगळे एकत्र येऊन हा लढा लढूयात. मात्र मागच्या अनेक व्हिडिओत मी सांगितलंय की प्रकाश आंबेडकर यांची प्रस्थापित राजकीय पक्षांना ॲलर्जी आहे. प्रस्थापित म्हणजे VanchitBahujanAaghadi सोडून म्हणून मी, किंवा जे किरकोळ पक्ष आहे ते सोडून, मुख्यतः काँग्रेस, भारतीय जनता पार्टी या लढ्यात नाही आहे EVM विरोधातल्या, त्यामुळे काँग्रेस आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आहे, महाविकास आघाडीचे सदस्य म्हणूयात आपण, आणि केंद्रात देखील समाजवादी पार्टी असू शकेल किंवा TMC असू शकेल, इतर मोठे पक्ष असू शकतील जे प्रस्थापित आहेत, त्या सगळ्यांनाच प्रकाश आंबेडकरांची ॲलर्जी आहे. आणि राजकीय अस्पृश्यता हा शब्द इथे वापरणं योग्य ठरेल. राजकीय अस्पृश्यता म्हणजे प्रकाश आंबेडकर यांची धास्ती घेतली आहे काय, त्यांच्या बुद्धिमत्तेची, त्यांची हुशारीची, कारण त्यांनीच EVMच्या मुद्द्याचा सखोल अभ्यास केला आहे आणि सखोल अभ्यास करून नेमक्या मर्मावर बोट ठेवलंय. निवडणूक आयोगाला जे पत्र पाठवलंय त्यामध्ये त्यांनी नेमकी माहिती मागवली आणि ती द्यायला निवडणूक आयोगाने नकार दिलेला आहे. हा लढा पुढे नेण्याकरता लोकशाही विरोधी लढा आहे, लोकशाही विरोधी जे काही षडयंत्र आहे असं म्हटलं जातंय, पण फक्त म्हणून चालणार नाही, तर हा लढा पुढे नेण्याकरता, संविधानाचा सन्मान करण्याकरता संवैधानिक पद्धतीने निवडणुका होत आहेत की नाही किंवा त्या होण्याकरता सगळ्यांनी विरोधी पक्षांनी एकत्र येण्याची गरज आहे. पण सध्या तरी असं चित्र दिसतंय की प्रकाश आंबेडकर या बाबतीतही एकटे पडलेले आहेत. खरं तर काँग्रेसनी निवडणुकांच्या काळातच सांगितलं होतं, तुम्हाला माहिती असेल, मधुसूदन मेस्त्री यांनी महाविकास आघाडीच्या बैठकीत जाहीर सांगितलं होतं की आंबेडकर नावाची आम्हाला गरज नाही. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली आहे, त्यांच्या संविधानावर आपला देश चालतो आहे आणि त्यांचे नातू प्रकाश आंबेडकर किंवा एकंदरीतच आंबेडकर नावाची गरज नाही हे काँग्रेसने पूर्वी दाखवून दिलंय. बाबासाहेब आंबेडकरांना दूर ठेवून किंवा त्यांना निवडणुकीत पाडून, त्यांना महत्त्वाच्या पदांपासून दूर ठेवून, कायदेमंत्री पदाचा उपेक्षित ठेवून, राजीनामा द्यायला लावून अनेक गोष्टीमध्ये ही राजकीय अस्पृश्यता आढळते आणि तीच आता दुर्दैवाने प्रकाश आंबेडकर यांच्या देखील वाट्याला येते आहे. याचा जनतेने विचार करायचा आहे. पुन्हा एकदा गरज आहे, गरज आहेच, नेहमीची गरज आहे. आंबेडकरवादी लोकांनी, परिवर्तनवादी लोकांनी, समर्थन देणाऱ्या लोकांनी, आंबेडकरांच्या समर्थकांनी किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समर्थकांनी आता एकत्र येऊन हा EVMचा लढा दिला पाहिजे. PrakashAmbedkar हा लढा पुढे घेऊन एकटेच जातील आणि त्यांना जर साथ मिळाली तर कदाचित या लढ्याला यश येईल. पण सध्या तरी असं चित्र दिसतंय की हा लढा विरोधी पक्षांच्या दृष्टीने आता गौण राहिलेला आहे किंवा हा लढा PrakashAmbedkar पुढे घेऊन जात आहेत म्हणून कदाचित PrakashAmbedkar पुढे यायला नकोत, त्यानिमित्ताने नेते म्हणून, सर्व विरोधी पक्षांचे नेते म्हणून किंवा एक राष्ट्रीय नेते आहेतच ते, पण त्यांचं नाव व्हायला नको म्हणूनही कदाचित दुर्लक्ष केलं जात असेल. पण PrakashAmbedkar EVMच्या लढ्यामध्ये एकटे पडल्याचं सध्या चित्र दिसत आहे. त्यांनी आवाहन केलंय सर्व विरोधी पक्षांना पुन्हा एकदा एकत्र येण्याचं, मात्र अजून त्याला प्रतिसाद मिळालेला नाहीये. बघूयात, जनता ठरवेल. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, त्यावेळी आपण पुन्हा एकदा VanchitBahujanAaghadi ची ताकद दाखवून देऊ, जी 19मध्ये दाखवली होती. 2019च्या निवडणुकांमध्ये तीच ताकद पुन्हा दाखवून द्यावी अशी माझी सर्व समर्थकांकडून अपेक्षा आहे, सर्व आंबेडकरवाद्यांकडून अपेक्षा आहे. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.